आपल्या व्लॉगमध्ये सरचे स्वागत आहे. आणि आपण आलोय, कुठं आलोय नितीन?
मालवण.
नीट नीट कुठं आलोय?
मालवण.
आणि खरंच मालवणला आलोय. family trip आहे. आणि काल रात्री आपण निघलो, तर काल रात्रीचा अगोदर बघा, आणि रात्र होती पूर्ण म्हणून काही जास्ती दाखवलं नाही.
अरे या आणि हेच ना आलो.
काय नाही आलं.
पाणी.
हे खाली काय?
मला उशीर लागला.
मालवणची एक खासियत आहे, मस्त शांत आपण आपल्या ह्याच्यात असतो. आणि आम्ही हे वरचे दोन आणि हे खालचे तीन असं बुक केलंय. हे एक खट्टा पाच नाही भेटला आम्हाला. आणि आमची गाडी कसं आहे, किंग मेकर, किंग मेकरचे कपडे बघा, दिसले का? वेळेस नवीन फोटोग्राफर मागवतो, यावेळेस नवीन आणलाय.
क्वालिटी.
डुड्या आहे भाऊ, सगळे जांभळे इकडे पाडायला लागलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर.
धर धर यामिनी धर.
हार को हराने में अगर दाग लग जाए तो दाग अच्छे हैं. सर्फ एक्सेल, दाग अच्छे हैं.
नाही नाही, तू तू थांबू नको.
भारी आहे ना?
दाखव.
अरे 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 खाणे हळू.
सकाळपासून आल्यापासून रूममध्ये गेलो तर एकदम बीचच्या साईडलाच रूम घेतलाय आणि त्यानंतर ना आता तिथं नाश्ता केला आपण, मॅगी आणलेली, मॅगी बनवली. त्यानंतर ना इथं फिरत फिरत थोड्या वेळाने आलोय हे परिजातला जेवायला. इथं जेवणार आहे आता.
फिश कोणती कोणती घ्यायची? फिश फिश कोणत्या कोणत्या घ्यायचे? फिश कोलंबी.
एखाद्या तिला पाठव रे.
एक मांगूर.
कुठला कुठला? मांगूर आणि अजून?
बोंबील.
हा.
झिंगे.
हा, पुढं?
डबल. मासे कोणते घ्यायचे? मासे कोलंबी.
कोलंबी आणि सुरमई ना.
आणि बांगडा.
ए बा.
करण शेट, हे काय लिहिलंय? भाजीपाल्याची लिस्ट आहे का?
भाज्यापाल्याची लिस्ट.
हा, थांब थांब प्रतीक्षा, हे वाचून दाखवायच्या भाजीपाल्याची लिस्ट.
नीट नीट, एकदम व्यवस्थित.
मोठ्याने.
अर्धा केजी पोहे, अर्धा केजी कांदा, अर्धा आरशाली टमाटा, कोदमतर लिहिले, कोथिंबीर, अद्रक कसलं काय लतूस पेस्ट.
लतूस.
अर्धा तांदूळ.
कुठला तांदूळ?
मिरची, हळद, मीठ, लाल तिखट, शेंगदाणे.
काहीच नाही.
शेंगदावे, शेंगदावे.
जिरं, मोदरी.
बटाटा, गरम मसाला, कांदा मसाला, हा बीर रयानी, तेल 2 पाकिट, काकडी, बीट,
बिर्याणी.
माग तर लिहिलंय कलिंबी, माग तर
कलंबी कलंबी.
कोलिंबी, कोलिंबी लिहिले, पापलेट, सुरमई.
अजून काय बोला.
या तऱ्हेने झालेले आहे.
समजते सगळ्यांना?
समजलं.
समजलं. जेवणाची तयारी झालेली आहे.
थांब, एक राहिलं महत्वाचं.
ऐक, चिकन आहे ना, श्वेता वहिनी बनवणार.
अरे महत्वाचं राहायचं राहिले.
जेव तू.
जेवण आलं आता आमचं. चांगलं आहे का सगळं?
कोळंबी फ्राय एक नंबर.
जेवण. आता कुठं जायचं मासे घ्यायला?
मच्छी. महाराजांचा पुतळा बघा.
आत्ता जेवण झालं आपलं तिथून. तिथून जे आलो आपण आणि आपण आत्ता आलोय छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मालवणमधलं, तिथं आलोय. समोरून दाखवतो व्यवस्थित एकदम.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही
सोडत नाही आता पाऊस 1 जून पासून बंद केलंय त्यांनी
आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
वायू पाय पड.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, घ्या रे तेच्या राजाला मानाचा मुजरा.
स्मारक बघून आलोय आणि आता चाललोय फिश मार्केटला. काय भाजी फिश मार्केटला चाललो आता.
काय हा भाजी आलो आता आपण फिश मार्केटमध्ये.
हे आमचे भाऊ खूप म्हणजे खूप मेहनत करतात, बंटी आणि शिवेश.
कोण कोण येते दोघं?
बंटी आणि शिवेश खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागले.
हे तुझे भाऊ आहेत ना?
बंटी आणि शिवेश.
19-20 का ही तो फर्क है बस. यहाँ कोई है तो यस गुड. 19-20 का फर्क है, ये 19-20 का फर्क है, 19-20 का फर्क है, ये 19-20 का फर्क है, इसमें उसमें 19 लाख का फर्क है.
बरोबर चालतंय. आलोय मार्केटमध्ये.
होय, बांगड्या कितीला आहे? ओके ओके. आणि चिलापी कितीला आहे?
100 रुपये.
आणि बोंबील?
यो बोंबील, यो बोंबील 50 रुपये.
ओके ओके, चांगलं आहे की. घ्यायचं असेल ना घेऊ आपण.
गप, हात नको लावू.
फिश घेऊन आलो आणि रूमवर आलो. अंधार बिंधार मस्त झालाय माहोल. ह्यो असा माहोल आहे. पारस बेडूक काढ बाळा, बेडूक काढ, बेडूक काढ लवकर, मला बघायचं आहे, ह्याच्यात दाखवायचं आहे, लवकर काढ, बेडूक काढ, बेडूक. हा तिकडून जातो, बेडूक काढ.
जिरं मोहरी पण अद्रक लसूण पेस्ट घेतली.
कुठे दाखव. भात झाला?
झाला.
लय लवकर झाला भात. आता काय नेक्स्ट?
आता मच्छी तळणार.
कुठली?
पापलेट आहे, पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय आणि सुरमई.
असं आहे सगळं मेनू. पारस बेडूक. अशा प्रकारे आपलं जेवण झालंय ना, असं पापलेट झालंय.
पापलेट संपलेला आहे, कोळंबी पण संपत आलेली, त्या कढईत आहे.
आणि जेवण पापलेट, कोळंबी, चिकन सर्व आहे पद्धतशीर.
ब्रेड.
इथं राहिलो होतो काल रात्री, जेवलो, झोपलो आणि आता त्यानंतर ना सकाळी उठलोय. रात्री प्लॅन झाला की इथून आता डायरेक्ट गोव्याला जायचं. आणि मालवणमध्ये हे सगळ्यात भारी, म्हणजे खरंच खूप मस्त इथं राहायला. 2000 रुपयाला पर नाईटला रूम दिले इथं, AC room एकदम चांगलं आहे आणि क्लीन आहे, खूप क्लीन होतं इथं. आणि इथून बाहेर गेलं ना फक्त 100 मीटरवरच समुद्र आहे समोर.
मालवणमधून सकाळी निघलो आणि रात्रीच प्लॅन झाला की गोव्याला जायचं आणि गोव्यात आलोय आपण, बराबर गोव्यात आलोय. आता फ्रेश ते होऊन चाललोय फोटो ते काढायला. आलोय गोवामध्ये आलोय. जेवून आलो आणि त्या पारा ते नाही का जिंदगी ना मिलेगी दोबारा तिथून जाऊन आलो. आता चाललोय बीचवर भिजायला सगळेजण.
ए, उठ उठ लवकर, उठ उठ लवकर, लवकर उठ, लवकर उठ चल.
पारस नाराज होतोय,
पडलेला आहे ना त्या समुद्रात जाऊन.
नाराज झालाय पारस, नाराज.
गाडी तर असेल ना.
आलो आता इथून, फोटो ते काढले सगळं आणि ब्रोचं anniversary त्याच्यासाठी केक घेते आणि रात्री anniversaryचे व्हिडिओ दाखवतो, ते पण बघून घ्या. व्लॉगमध्ये येईल anniversary कशी होती ती.
नितीन जांभूळकर व श्वेता जांभूळकर यांची anniversaryच्या निमित्ताने बाबाचा बर्थडे, त्यांच्या anniversaryच्या निमित्ताने आज आम्ही गोव्यामध्ये केक घ्यायला आलोय. बघा तुम्हाला दाखवू शकतो, इथं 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 दाखवा, इथं सर इथं दाखवा. बटरस्कॉच करा म्हणतात ते करण शेठ, आणि आम्ही म्हणतोय की कोको चोको
चोको आम्ही ज्याच्यासाठी आलोय anniversary करायला, ती anniversary बघा आता लगेच कसली भारी anniversary चालू आहे डोळ्याची गोव्यात, ते पण गिफ्ट गिफ्ट पण आले. हा चले 1 2 3 4 स्टार्ट.
हळूहळू चाललं डोळे.
जावा
जावा आतमध्ये.
अरे भाऊ, बेडवर जा ब्रो, बेडवर जा. बेडवर जा.
लाईट लावायची.
हा, लाव आता लाईट लाव. बेडवर जा, बेडवर जा, बेडवर जा, बेडवर जा, बेडवर जा वरती.
झालं, बेडवर लगेच.
नीट बसा, नीट बसा, नीट बसा.
मांडी घाला मांडी.
काप घे, काप काप. ओ
फुक मारा, फुक मारा.
कडक रे ब्रो. ओ हो, फोटो काढा, फोटो काढा.
अरे दोघं खोला, दोघांची anniversary.
आधी कुठे आहे?
ब्रो, दारूचा ग्लास दिला नाही.
काय काय?
गल्ला
दारूचा ग्लास, दारूचा ग्लास,
वॉच वॉच, परफ्यूम आहे, परफ्यूम.
गल्ला गल्ला गल्ला.
हा, परफ्यूम.
दारूचा ग्लास आहे.
प्रामाणिक आहे बाबा. हा, परफ्यूम. हा, घे ग्लास. प्रामाणिक आहे. आद्विकाने मी झोपले होते.
वॉच वॉच
यो.
कुठनं कॉलेज काढा ना ब्रो
Timex.
कळ ना.
आता.
हा, वॉच दाखव.
हो, दाखव, व्हिडिओ दाखवतोय.
हा, कडक.
कडक कडक.
टायटनचं घड्याळ आहे.
आता इकडची झाली.
Happy anniversary. गोव्यात anniversary, गोव्यात डुड्याची. गोल फिरव. निघलो आता इथून आणि इथं राहिलो होतो अँजेलिना बीच गेस्ट हाऊसमध्ये. इथं वरती हे सगळे लाईन इन रूम घेतले होते, इथं राहिलो होतो आणि आता घरी चाललोय. सकाळ सकाळ मस्त उठलो, उशिरा उठलो, आंघोळ ते केली, फ्रेश होऊन नाश्ता करून आता निघालो घरी जायला.
वा, क्या सीन आहे. छान खाली बघितले उलटे तुला माहिती का? पाणी प्यायला बियला बघून घे पाणी आता. वा वा, धबधबा मस्त आहे. आपण कसं इकडे थांबायचं?
इथंच आहे छान.
धबधबाच बंद आहे हो.
काय इथं पाणी नाही ना, पिणं नाही.
दगडाच्या. हा, हाय की हे काय?
अरे ह्याच्यावर पाणी वाहतं का चांगलं मोठं?
मेन हाच आहे. आता एवढा पाऊसच नाही.
गोव्यावरून आलो आणि दरवर्षीप्रमाणे आपण हे भन्नाटवाडी हॉटेलला जेवतो. मागच्या टायमी सोंगाड्याला जेवलो होतो, या टायमी सोंगाडे बंद आहे म्हणून भन्नाटवाडी हॉटेलला आलो जेवायला. टाईम लय झालाय म्हणून ते बंद आहे. आत्ता 4:17 झालेत, तर जेवणार आतमध्ये जाऊन. हॉटेल बघून घ्या कसं आहे.
कुस्तीचं आहे. मालवण,गोवा मस्त फिरून आल्यानंतर ना आता घरी आलो आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हे तुझं आहे, घे. हा, ते फणस द्या. मग ठेवा तुम्हाला.